आज जगभर मदर्स डे साजरा केला जातोय. आई हा असा एकच शब्द सगळ्या जगाला कवेत घेण्याची ताकद ठेवतो. आज आपण अशाच एका आईला भेटणार आहोत जी सगळ्या वृद्धांची आई बनून त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करते. चला भेटूयात सगळ्या आबालवृद्धांची आई सुमित्रा आवळे यांना.
म्हातारपण असं म्हणतात, हा काळ म्हणजे दुसरं बालपण. शरीर थकतं, व्याधी जडतात, आयुष्य जगण्याची उमेद फार उरत नाही. पण ही उमेद जागवण्याचं काम करतायत सुमित्रा आवळे. चंद्रपुरातील डेबू सावली वृद्धाश्रमात सगळ्यांची आई बनून त्या या वीस वृद्धांची काळजी घेतात. अगदी नाश्ता, जेवण बनवण्यापासून ते औषध देण्यापर्यंत सगळं काही सुमित्राताई करतात. सुमित्रा आवळेंना दोन लहान मुलं आहेत, तरी कुटुंब सांभाळून त्या या सगळ्यांची आई होण्याची भूमिका पार पाडतात.
मानसिकता म्हणजे लहान मुलासारखेच असतात हे लोक, तर यांना खूप सांभाळावं लागतं. कोणी रडलं तर, कोणी रुसलं तर मनावं लागतं, कोणी म्हणजे आता त्यांना घरची आठवण आली तर त्यांना म्हणजे समजू समजवणूक घालून नाही का त्यांना समजवते आणि त्यांना शांत करते.
मैंने अपनी माँ को कभी देखा नहीं, मैं बचपन में ही मेरी माँ गुजर गई थी, लेकिन मैं आने के बाद में मेरी माँ ने यहाँ पर आके मेरा सब कुछ संभाला मुझे और दवाई पानी, खाने पीने की व्यवस्था, सब कुछ इतना प्यार दिया कि मुझे अपनी माँ, मतलब जन्म देने वाली माँ का भी मुझको महसूस नहीं हुई.
या ज्येष्ठांमधील प्रत्येकाच्या मनात कोणत्या ना कोणत्या कटू आठवणी आहेत. जोडीला आजाराची वेदना आहे, पण त्या वेदनेचा विसर पडावा यासाठी सुमित्राताई गाण्याची मैफल भरवतात आणि मग धरल्या जातो वयाचा फेरा विसरून बेभान ताल. या सगळ्यांना असं नाचताना पाहून सुमित्राताईंमधील आईचं मन सुखावतं. शेवटी आईच ती. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Chandrapur.